आज बी पी किंवा डायबिटीजची गोळी सुरू झाली तर ह्या मेडिसिनच्या जाळ्यामध्ये आपण अडकत जातो आणि मेडिसिनचं प्रमाणही वाढत जातं. हेच नाही तर फिजिकली प्रॉब्लेम पण सुरू होतात. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर RAJAN PATIL. आजची खरी परिस्थिती अशी आहे की ॲलोपॅथीमध्ये जे पण मेडिसिन चालू केलं जातं, उदाहरणार्थ डायबिटीजचं मेडिसिन चालू झालं, त्याच व्यक्तीला पुढे जाऊन बी पीचा पण प्रॉब्लेम होतो, किडनी रिलेटेड पण प्रॉब्लेम होतो, दुसरे इतर प्रॉब्लेम दुसरे पण प्रॉब्लेम सुरू होतात आणि मेडिसिनची जी काही क्वांटिटी आहे, प्रमाण आहे, ते वाढत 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 जातं. एक गोळी होती, आता दुसऱ्या दोन गोळ्या चालू झाल्या, तिसऱ्या तीन गोळ्या चालू झाल्या, इन्सुलिन चालू झालं, वगैरे वगैरे वगैरे. हे कुठंतरी संपलं पाहिजे की नाही? आणि जर हे सगळं गोळ्यांचं प्रमाण कंटिन्यू चालू होत असेल आणि प्रॉब्लेम्स पण होत असतील, त्या प्रॉब्लेम्सवर ट्रीटमेंट पण नाही आहे, हात जखम वगैरे झाली, पाय कापावा लागला, हात कापावा लागला, बी पीचा प्रॉब्लेम झाला, अँजिओग्राफी करावी लागली, अँजिओप्लास्टी करावी लागली, हे जर चालूच राहणार असेल तर मग त्या ट्रीटमेंटला काय अर्थ आहे की नाही? मित्रांनो, याच्यामध्ये दोन पार्ट आहेत. सगळ्यात पहिला पार्ट असा की खूप सारे लोक असे आहे की ज्यांना डायबिटीस किंवा बी पी आहे की नाही आहे याच्याविषयी पण कन्फ्युजन असतं. बऱ्याचशा लोकांना डायबिटिक बी पी नसतो, पण मेडिसिन मेटफॉर्मिन वगैरे मेडिसिन चालू झाल्यानंतर त्याचे दुष्परिणाम जाणवायला लागतात आणि त्या दुष्परिणामावर परत काहीतरी ॲलोपॅथिक मेडिसिन घ्यावं लागतं. मला पर्याय काय? त्याला दोन ऑप्शन्स आहेत. पहिलं ऑप्शन असं आहे की टेस्ट. टेस्टवर विश्वास ठेवू नका. डायबिटिक रिलेटेड जर टेस्ट केली तर काय होतं, शुगर खूप आहे म्हणजे डायबिटिक. मग बरेचसे असे लोक आहे की ज्यांची तीनशे चारशे शुगरपेक्षा जास्त शुगर झालीच नाही, पण ते चार पाच वर्षापासून कंटिन्यू मेडिसिन घेत आहे आणि त्यांना कुठला त्रास पण नाही, सिम्पटम पण नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला डायबिटिक रिलेटेड समस्या नाही आहे. आयुर्वेदिक होमिओपॅथिक मेडिसिन घ्या आणि तुम्ही त्या ॲलोपॅथिक मेडिसिनपासून लांब राहा, नाहीतर ते ॲलोपॅथिक मेडिसिनचे दुष्परिणाम असे आहेत की त्यामुळे अजून मेडिसिन चालू होतील. कशावर विश्वास ठेवायचा? तर सिम्पटम्सवर विश्वास ठेवायचा. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला डायबिटिक आहे, बी पी आहे, तर त्या रिलेटेड जे सिम्पटम्स आहे, स्किनला इन्फेक्शन, युरिनला इन्फेक्शन, डोळ्यांना प्रॉब्लेम, जे काही इन्फे सिम्पटम्स आहे त्या सिम्पटम्स बघितल्यानंतर आपण इन्व्हेस्टिगेशन करू. इन्व्हेस्टिगेशन आणि सिम्पटम्स या दोन गोष्टींना एकत्र करू आणि त्यानंतर डायग्नोसिस जे केलं जातं त्यावर तुम्ही मेडिसिन घेऊ शकता. त्यातही तुम्ही सगळ्यात पहिला जो पर्याय आहे तो आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथीकडे जर तुम्ही समोर ठेवला तर यामध्ये नव्याण्णव टक्के चान्सेस हे असतात की तुम्ही त्या आजारातून मुक्त होऊ शकता. ॲलोपॅथिक ही लाँग लाईफ ट्रीटमेंट घ्यावी लागते आणि लाँग लाईफ मेडिसिन वाढत जातात आणि त्याचे दुष्परिणाम खूप होतात. धन्यवाद.